राजे, गोरगरिबांचे कैवारी, अखंड विश्वाला लोकप्रिय असणारे छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून आज समर्थ चषक स्पर्धेचा अंतिम सोहळा आपण पार पाडला. जी प्रेक्षकांची मांदियाळी होती ती खरंच खूप भरपूर होती आणि प्रेक्षक हे भरपूर प्रमाणात आलेत. त्याच्याबद्दल प्रथमतः प्रेक्षकांचे, खेळाडूंचे आणि मान्यवरांचे अभिनंदन, धन्यवाद त्यांना देतोय मी की ते सर्वांनी आज सकाळचे जवळजवळ पावणे सहा वाजलेले आहेत तरी पण ही उपस्थिती आहे, समर्थ चषकावर असणारं प्रेम आहे. मी धन्यवाद देतोय सर्वांना. सर्व आमचे जे समर्थ आयोजक आहेत, भाई जीवन गावंड, संदीप गावंड, भार्गव म्हात्रे, रवी म्हात्रे, गणेश म्हात्रे, नरेंद्र गावंड, कमलाकर गावंड, महेश गावंड, केवाय गावंड, प्रमोद म्हात्रे सर, रमणदादा गावंड आणि सर्व अमित गावंड, सागर पाटील माझे सहकारी. आणि मी तुम्हाला इथं एकच सांगतोय की हे समर्थ चषक आज जे सक्सेस झालेलं आहे ते सर्व तुम्हा प्रेक्षकांमुळे, खेळाडूंमुळे आणि मान्यवरांमुळे. आजही तुम्हाला सांगतोय, अंगावर रोमांच उभा राहतोय की खरोखर समर्थ चषक पूर्ण झालं का? तर हो, त्याचं उत्तर आहे होय. या समर्थ चषका तुम्हाला सांगतोय की सर्व मंडळींनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि सर्व मंडळींचं मी हार्दिक अभिनंदन करतोय. आणि मी तुम्हाला सांगतोय, महिला वर्ग इथं आहेत, ते हजर आहेत. माझी मिसेस जी बिंदू गावंड आहे, त्याच्यानंतर शिल्पा वहिनी आहेत, योगिता वहिनी आहेत, शारदा वहिनी आहेत, लक्ष्मी वहिनी आहेत. या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतोय की आज पावणे सहा वाजले तरी ते मॅचीचा आनंद लुटला. या प्रेक्षक मायबापांना माझं नमस्कार. आणि मी पुन्हा एकदा सांगतोय की या समर्थ चषकाचं उद्दिष्टच आहे की चांगल्या दर्जाचं खेळाडू तयार व्हावे. ही समर्थ चषक स्पर्धा आहे. ही उरण पूर्व विभागात प्रथमतः एक लाखाची स्पर्धा ही समर्थ चषक म्हणून इथं आपण आयोजित केलेलं आहोत. मित्रांनो, ह्या खे खेळाडूंना I P L किंवा तुम्हाला म्हणतो रणजीमध्ये सहभाग व्हावा आणि चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या स्पर्धेत भाग घ्यावं.
या केलवणा टीम आज तुम्हाला सांगतो दोन नंबर मारलेला आहे. केलवणा टीमसाठी मी एकच सांगतोय की आम्हाला बरेच काही गोष्टी केलवणा टीमबद्दल आले, इथं त्यांना खेळायचं नाही, पण आम्ही कमिटीने जो निर्णय घेतला की केलवणा टीम ही खेळणार आहे इथं आणि ते आज पूर्ण झालेलं आहे. मी प्रथम आलेल्या घोडसई टीमचं पण अभिनंदन करतोय, त्याच्यानंतर गोवठणे टीमचं अभिनंदन करतोय, विंधणे टीमचं अभिनंदन करतोय, तसेच भडवल टीमचं सुद्धा अभिनंदन करतोय. स्वप्ने ती बघावी, स्वप्ने ती बघावी जी झोपेत पडतात, स्वप्ने ती न बघावी जी झोपेत पडतात, स्वप्न ती बघावी जी त्यासाठी पूर्ण करण्यासाठी झोप मोड होते ती बघावी. मित्रांनो, तुम्हा सर्वांचा मी आभारी आहे. असंच प्रेम समर्थ चषकावर कायमस्वरूपी राहू दे आणि आम्ही सर्व आयोजक हे तुमचे खरोखर खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.